नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाच जुलैला ठाकरे बंधू एकत्र आले, वीस वर्षानंतर एकत्र आले, त्यामुळे मराठी माणूस चार्ज झाला होता. आता दोन ठाकरे एकत्र आले, आता मराठीला चांगले दिवस येणार. म्हणजे उद्धव ठाकरेंना त्या मेळाव्यात आता आम्ही एकत्र येण्यासाठी आलोय आणि पुढे निवडणूक युतीचे संकेत सुद्धा उद्धव ठाकरेंनी दिले होते. पण राज ठाकरेंना तेवढी घाई नाही, म्हणजे उद्धव ठाकरेंना जेवढी घाई आहे निवडणूक युतीसाठी तेवढी राज ठाकरेंना नाही. हे आता गेल्या दहा पंधरा दिवसात दिसत आहे. म्हणजे महाराष्ट्र हितासाठी, मराठी हितासाठी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही असं सांगून दोघं भाऊ एकत्र आले होते. मराठी हितासाठी तर मेळावा त्यांनी केला, पण पुढं काय, पुढं म्हणजे इथे मराठी हिताची गाडी पुढं ब्रेक लागलाय का, म्हणजे लोकांमध्ये चर्चा आहे. उद्धव ठाकरे उतावीळ आहे युतीसाठी, कारण आता उद्धव ठाकरे रिकामे आहेत, त्यांना कोणीतरी मित्र शोधणं आवश्यकच आहे. त्यात त्यांना आयता भाऊ मिळाला होता, म्हटलं आता आता जमून जाईल आपलं. परंतु हे राज ठाकरे आहेत, गेली वीस वर्ष राज ठाकरे राज ठाकरे राजकीय आखाड्यात आहेत, वेगवेगळे प्रयोग त्यांनी केले. आता राज ठाकरेंना कुठेतरी स्थैर्य आणि कुठेतरी राज ठाकरे आता आपलं अस्तित्व दाखवू इच्छित आहे, त्यांना ताकद दाखवायची, त्यामुळे कुठेतरी हवेत त्यांना गेम करायचा नाही, काहीतरी पूर्ण विचार करून सर्व टायमिंग पाव शोधून राज ठाकरेंना धूम करायची आहे. त्यामुळे की काय, राज ठाकरे सध्या उद्यापासून इगतपुरीमध्ये तीन दिवस बसतायत. मनसेचं विशेष शिबिर पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्ते, महत्वाच्या कार्यकर्त्यांचं इगतपुरीमध्ये उद्यापासून भरताय. इगतपुरी म्हणजे नाशिक जिल्हा, नाशिकमध्ये नाशिकने एकेकाळी राज ठाकरेंना मोठी ताकद दिली.
तिथेच राज ठाकरे आता पुन्हा राज ठाकरे इगतपुरीतून स्फूर्ती घेऊ पाहतायत, प्रेरणा घेऊ पाहतायत. ते एकेकाचं लकी शहर म्हणून नाशिक आणि आता पॉवर सेंटर म्हणून राज ठाकरे पुन्हा एकदा इगतपुरीकडे तीन दिवस बसतायत. म्हणजे निवासी शिबिर आहे, काही भाषण वगैरे आहे सर्व ते आहे, म्हणजे बाहेर कोणी बोलणार नाही, पण आतमध्ये घनघोर विचारमंथन होणार आहे. खुद्द राज ठाकरे सुद्धा तीन दिवस तिथे थांब थांबतायत इगतपुरीमध्ये. त्यामुळे इगतपुरी सध्या इगतपुरी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात उद्यापासून हॉटस्पॉट राहणार आहे. काय निर्णय होतो राज ठाकरे आणि ते निर्णय ते जाहीर करणारच नाहीत, कारण राज ठाकरेंची स्टाईल अशी आहे की ते मौनात गेले की काय असं लोकांना प्रश्न पडतो. एक महत्वाची डेव्हलपमेंट म्हणजे हे शिबिर जे आहे मनसेचं इगतपुरीचं, हे तीन दिवसाचं आहे, चौदा ते सोळा, चौदा जुलै ते सोळा जुलै. सोळा नंतर अठरा जुलैला राज ठाकरे मीरा रोडला जात आहेत. मीरा रोड, मुंबईतल्या मीरा रोड वस्तीमध्ये. मीरा रोड हा तोच भाग आहे जिथे काही महिने दिवसांपूर्वी राडा झाला होता, मराठी बोलणार नाही वगैरे, त्यामुळे मोठं वादळ झालं होतं. नंतर व्यापाऱ्यांनी तिथे मोर्चा काढला होता. त्या मोर्चाला उत्तर म्हणून नंतर मराठी भाषिकांनी म्हणजे मनसेने बंदी असतानाही मोर्चा काढला. त्यामुळे या सरकारला बंदी उठवावी लागली मोर्चावरची. संदीप देशपांडे यांनी वगैरे जोरदार भाषण केलं त्या मोर्चाला संबोधन करताना. त्या मीरा रोडमध्ये म्हणजे जिथे मराठीचा आक्रोश दिसला, मराठीची ताकद दिसली, तर मीरा रोडचा जो मोर्चा होता म्हणजे अमराठी लोकांना उत्तर म्हणून मराठीवाल्यांनी मोर्चा जो काढला होता, तो मोर्चा अभूतपूर्व होता.
म्हणजे कुठेतरी मराठीचा करंट आहे, तो करंट मीरा रोडमध्ये दिसला होता. त्या मीरा रोडमध्ये आता उद्धव ठाकरे, उद्धव म्हणतो राज ठाकरे जात आहेत आणि राज ठाकरे एकटे जात आहेत असं दिसतंय. म्हणजे त्यांचे कार्यकर्ते असतील, परंतु उद्धव ठाकरे सोबत आहेत अशातला वगैरे भाग नाही. स्वतःहून म्हणजे ते मनसेचं आयोजन आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की राज ठाकरेंनी एकत्र जायचा, एकत्र पुढे जायचा निर्णय केला, एकटं जायचं म्हणजे मराठीसाठी एकत्र येतील दोन भाऊ, परंतु राजकारणासाठी सध्या तरी राज ठाकरेंची भूमिका सावध आहे, सावध दिसते. Wait and watch. कारण महापालिका निवडणुका अजून बराच वेळ दिसतोय, म्हणजे वर्ष अखेर होईल, वर्ष अखेर <laughs> उजाडेल, एवढ्यात निवडणुकांना दिसत नाहीत. नोव्हेंबर डिसेंबर एंड मध्ये चालेल ते. त्यामुळे आतापासून घाई करायच्या मूडमध्ये राज ठाकरे नाहीत. त्यांचा निर्णय झालाय तर राज ठाकरे म्हणजे मनसे म्हणजे काय, राज ठाकरे, राज ठाकरे जे निर्णय करतील तर तो निर्णय. पण पहिल्यांदा यावेळेला ते शिबिर घेत आहेत, चर्चा करतायत, याचा अर्थ म्हणजे हल्ल्यापूर्वीची तयारी राज ठाकरेंनी सुरू केली आहे. राज ठाकरे यावेळेला आपली ताकद दाखवू दाखवू पाहतायत, हे महत्वाचं आहे. त्यामुळे आता लोकांमध्ये संभ्रम हा आहे की बाबा आता तुम्ही तिथं मराठी मोर्चात एकत्र आले, आता पुढे मग थांबले का? तर राज ठाकरे थांबले याचा अर्थ काहीतरी राज ठाकरेंच्या मनात काहीतरी वेगळं आहे. मग ते भाजपसोबत जात आहेत का? या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही. म्हणजे राज ठाकरे बोललेले नाहीत या विषयावर. पण एक आहे, राज ठाकरे आता राज ठाकरे फार उन्हात, त्यांची सेना सुद्धा फार आता म्हणजे इतके त्या राजकीय वनवासच राहिला. त्यामुळे राज राज ठाकरे याला भाजपशी पंगा घेतील असे अशातला असं वाटत नाही. म्हणजे राजकीय विश्लेषकांचा तो अंदाज आहे की बाबा राज ठाकरे यावेळेला आता आता पण पंगेच घेत आले नाही, कधी यांच्याशी, कधी त्यांच्याशी, कधी यांच्याशी.
आता राज ठाकरे काहीतरी सेटल व्हायच्या, ते स्वतः सेटल होऊ इच्छितात, स्वतः ताकद दाखवू दाखवू इच्छितात, आपल्या कार्यकर्त्यांना सेटल करू इच्छितात. आता ते आता हे सर्व करायचं म्हणजे अंदाज घे अंदाज घे म्हणजे वेळ लागणारच. त्यामुळे राज ठाकरे आता या तीन दिवसाच्या इगतपुरी शिबिरात काय मेसेज देतात आणि नंतर मीरा रोडचं आखाडा काय म्हणतो त्याच्यावर पुढच्या राजकारणाची दिशा ठरणार आहे. परंतु राज ठाकरे म्हणजे एकेकाळचे आक्रमक राज ठाकरे आता सावध भूमिका घेत आहेत, याचा अर्थ काय घ्यायचा? कॉमेंट करा. नमस्कार.